आपण अजून काही अक्षरांची ओळख पाहूया. पहा, ऑ ऑ ऑरेंज, ऑ बॉल, ऑ गॉगल. पुढील अक्षर औ. औ औक्षण, औ औत, औ औषध. पुढील अक्षर आहे अनुस्वार, म्हणजे अवर अनुस्वार अम. अम अंबारी, अम अंगठी, अम अंगठा. पुढील अक्षर आहे विसर्ग. अला विसर्ग आहा. पुढील अक्षर क. क कमळ, क कप, क कढई. पुढील अक्षर ख. बघा, अशाच योग्य क्रमाने तुम्ही गिरवायचं आहे. ख. ख खडू, ख खटारा, ख खार.